Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावस्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पित्री असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावस्येला महालय अमावस्या, पितृ अमावस्या किंवा पितृपक्ष अमावस्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावस्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावस्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. पण सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण हे 3 पदार्थ तुम्हाला अजिबात खायचे नाही आहेत. जर कळत नकळत तुमच्याकडनं ह्या पदार्थांचं सेवन केलं गेलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप हा करायला लागेल. माता लक्ष्मी आपलं रुष्ट होऊन आपल्या घरातनं निघून जाईल, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येणार आहे. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना तुम्हाला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ हे टाकून स्नान करायचं आहे. जर तुम्हाला या दिवशी शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करा. हे स्नान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच स्नान केल्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या पितरांच्या नावाने दान देखील करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. चुकूनही या दिवशी तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीयेत. स्नान केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे.
आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल तसेच चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवाला ओम आदित्याय नमः किंवा ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचे. हे जल अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. जर तुम्ही उपवास ठेवू शकत असाल तर या दिवशी तुम्ही उपवासही करू शकतात. पितरांच्या नावाने आपल्याला तर्पण आणि पिंडदान हे करायचं आहे. तसेच या दिवशी भगवान शंकराची जेवढी जास्त आपल्याला पूजा, सेवा, आराधना करता येईल तेवढी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात पितृपक्षात येणाऱ्या सर्व पितृ अमावास्येला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी काही कामं जी आहेत ती अशुभ मानली जातात, तर काही कामं करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामध्ये सर्वात पहिली जी गोष्ट आपल्याला आवर्जून सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी करायची ते म्हणजे ब्राह्मणाला अन्न व वस्त्र इत्यादी वस्तू आपल्याला दान करून श्राद्ध करायचं आहे. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत हे करायचं आहे. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या दिवशी गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर जाऊन पिंडदान करायचं आहे. सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी केस कापणे, नखे कापणे आणि दाढी करणं टाळावं. या दिवशी पितरांची आठवण म्हणून तर्पण आणि श्राद्ध केले जाते. नियमाप्रमाणे ही विधी केल्याने आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण या दिवशी काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून खाणं टाळायचं आहे. त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे मांसाहार आणि दारूचं सेवन हे आपल्याला टाळायचं आहे. हिंदू धर्मातल्या रीतीनुसार पितृपक्षात मांसाहार किंवा अंडे खाणे पूर्णपणे वर्ज्य आहे. दारू पिणे, विडी सिगारेट ओढणे, तंबाखू खाणे या गोष्टींना निषेध आहे. सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी आपण आवर्जून आपल्या पितरांकरता पान हे ठेवणार आहेत, नैवेद्य हा ठेवणार आहेत. तर या नैवेद्यामध्ये चुकूनही आपल्याला कांदा आणि लसूणचा समावेश हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हा तामसी पदार्थामध्ये येतो. तसेच अमावास्येच्या दिवशी चुकूनही आपल्याला शिळं अन्न हे खायचं नाही आहे. घरामध्ये ताजं बनवलेलं अन्नच आपल्याला सेवन हे करायचं आहे. तसेच आपल्याला नैवेद्याचं ताट तयार करत असताना चुकूनही वांग्याच्या भाजीचा समावेश हा करायचा नाही आहे, कारण संपूर्ण चातुर्मासामध्ये वांगं खाणं वर्ज्य मानलं जातं.
तसेच अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला आणि पांढऱ्या वस्तू खायला दिल्या तर आपल्याला चुकूनही खायचं नाही आहेत, कारण पांढऱ्या वस्तूंमध्ये फारच लवकर तंत्रक्रियाही केली जाते. जी लोकं आपल्या तोंडावर चांगलं बोलतात आणि तीच लोकं आपल्या पाठीमागे आपलं वाईट चिंतत असतात, अशी लोकं पांढऱ्या वस्तूंमध्ये आपल्याला काही वस्तू टाकून खायला देऊ शकतात आणि त्या वस्तू खाल्ल्यामुळे आपलं अहित हे होऊ शकतं. जसं की पांढरी मिठाई आहे, पांढरा भात असू दे, खीर असू दे किंवा एखादा बर्फी, पेढा, काही कोणी तुम्हाला प्रसाद म्हणून जरी दिला तरी तुम्हाला तो घ्यायचा आणि नंतर तो एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्हाला टाकून द्यायचा. पण अमावास्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाकडनं पांढऱ्या वस्तू ह्या घ्यायच्या नाही आहेत किंवा खायच्यासुद्धा नाही आहेत. तसेच तुम्हाला या दिवशी कोबीच्या भाजीचं सुद्धा सेवन हे करायचं नाही आहे. त्याचबरोबर आता पितृपक्ष चालू आहे म्हणून नैवेद्याच्या ताटामध्ये आवर्जून आपण भोपळ्याची भाजीही ठेवत असतो, पण अमावास्येच्या दिवशी भोपळा हा कापला जात नाही, म्हणून तुम्हाला नैवेद्याच्या ताटामध्ये जी भाजी बनवायची आहे त्याच्याकरता जो भोपळा लागणार आहे तर त्याला तुम्हाला आदल्याच दिवशी कापून ठेवायचा आहे. तसेच अमावास्येच्या दिवशी दुधी भोपळ्याचं सेवनसुद्धा केलं जात नाही. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या चण्यांची भाजी बनवायची नाही आहे किंवा खायचीसुद्धा नाही आहे. तसेच आपल्याला अमावास्येच्या दिवशी चुकून दह्याचं सेवन हे करायचं नाही आहे. दह्याचं सेवन केल्यामुळे आपल्याला धनाची हानी होण्याची शक्यता असते. तसेच या दिवशी जर आपल्याला कोणी विड्याचं पान, लवंग, वेलची खायला दिली तर चुकूनही आपल्याला खायचं नाही, कारण या वस्तूंमधनं सुद्धा फारच लवकर तंत्रक्रियाही केली जाऊ शकते. तसेच या सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला कोणत्याही झाडाला इजाही पोचवायची नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ही चूक झाली तर आपल्या जीवनामध्ये पितृदोष हा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही चुकूनही कोणत्याही प्रकारच्या चुका ह्या झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth.